हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. तिसरा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक तीन. अर्जुन म्हणतो आहे, एवं एतत् यथार्थत्वं आत्मानं परमेश्वर द्रष्टुम इच्छामि ते रूपम ऐश्वरम पुरुषोत्तम. भाषांतर, हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्यासमोर पाहत असलो तरीही या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात हे मी पाहू इच्छितो. मला तुमचे ते रूप पाहण्याची इच्छा आहे. तर अर्जुन भगवंतांना इथे पहिल्या ओळीत परमेश्वर म्हणतो आहे, दुसऱ्या ओळीत पुरुषोत्तम म्हणतो आहे आणि म्हणतो आहे की भगवंता, तुम्ही जे काही स्वतःबद्दल वर्णन केलं आहे, एवं एतत् यथा आत्मत्वम, तुम्ही जे काही वर्णन केलं आहे त्याप्रमाणे आत्मानम परमेश्वर, तुम्ही स्वतः माझ्यासमोर आहात आणि तुमचं मूळ स्वरूप मी बघतो आहे. तरीही काय दुसऱ्या ओळीत म्हणतो आहे अर्जुन, द्रष्टुम इच्छामी ते रूपम, मला मात्र ते रूप तुमचं पाहायचं आहे. द्रष्टुम पाहण्याची इच्छा मी माझी इच्छा आहे. कसं रूप आहे? रूपम ऐश्वरम पुरुषोत्तम. तर भगवंता, तुमचं जे ऐश्वर्यशाली रूप आहे, प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात ते मी सगळं पाहू इच्छित आहे. तर अशा प्रकारे या तिसऱ्या श्लोकामध्ये अर्जुन आहे तो आपली इच्छा भगवंतांसमोर प्रकट करतो आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन म्हणतो आहे, हे परमेश्वर, तुमच्या विभूतींबद्दल तुम्ही मला जे काही सांगितले त्याविषयी मला कोणताच संशय नाही, परंतु उत्सुकतेपोटी मला तुमचे ते रूप पाहायचे आहे ज्या रूपात तुम्ही तुमचं ऐश्वर्य आणि परमनियंता परमेश्वर असल्याचे गुण प्रदर्शित करीत असता. तर तुमचं सगळं ऐश्वर्य असलेलं, परमनियंता तुम्ही आहात, परमेश्वर आहात, हे गुण प्रदर्शित करणारं तुमचं तसं रूप मला बघायचं आहे. पुढे अर्जुन म्हणतो आहे, हे परमेश्वर, हे पुरुषोत्तम, तुम्ही सगळं काही जाणता. तुमच्या रूपाचं दर्शन घ्यायची माझी इच्छा सुद्धा तुम्ही जाणता.
कृपा करून माझी ही इच्छा पूर्ण करा. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवंत जे परमेश्वर आहेत, परमनियंता आहेत, ते सगळं काही जाणतात. भगवंतांच्या भगवंत आहेत ते भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि म्हणून अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांकडे स्वतःची इच्छा प्रकट करतो आहे. अर्जुन म्हणतोय, हे भगवंता, मी तुमच्या माधुर्याचं आस्वादन अनुभव आता सहजपणे करत आहे. तर अर्जुन आहे तो भगवंतांचा पार्षद आहे, सखा आहे आणि त्यामुळे भगवंतांचं अर्जुनावर आणि अर्जुनाचं भगवंतांवर अतिशय प्रेम आहे आणि ह्या प्रेमाचं आदान प्रदान अर्जुन सतत भगवंतांबरोबर करतो आहे. आणि म्हणून अर्जुन म्हणतोय की मी भगवंता तुमच्या माधुर्याचं आस्वादन अनुभव आता सहजपणे करतच आहे, पण कारण की तुमची कटुरस धारण करायची इच्छा आहे त्यामुळे माझ्या मनात तुमचं ऐश्वर आणि शक्ती यांचा अनुभव घ्यायची इच्छा निर्माण झाली आहे. तर अर्जुन काय म्हणतोय की भगवंता, तुमची इच्छा झाली आहे की कटुरस आता धारण करायचा आहे आणि म्हणून माझ्या मनात तुमचं ऐश्वर आणि तुमच्या शक्ती यांचा अनुभव घ्यायची इच्छा निर्माण झाली आहे. तर ह्याचा अर्थ समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की अर्जुन हा भगवंतांचा मित्र आहे आणि आतापर्यंत भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतःविषयी जे काही ज्ञान दिलं आहे ते सगळं अर्जुनाने स्वीकारलं आहे. तर भगवान श्रीकृष्णांबरोबर अर्जुनाचं मधुरतेचं नातं आहे. पण आता लवकरच अर्जुन आहे त्याला भगवान श्रीकृष्ण विश्वरूप दर्शन करवून कशा रीतीने भगवंत हे विनाश करता आहेत हे सुद्धा रूप दाखवणार आहेत. तर असं हे जे भयंकर प्रचंड मोठं असं विश्वरूप अर्जुन जेव्हा पाहिल तेव्हा ते रूप भगवंत भगवंत जे दाखवणार आहेत अर्जुनाला ते रूप अर्जुनाला घाबरवणारं आहे. तर एका मित्रासाठी आपल्या दुसऱ्या मित्राचं असं प्रचंड रूप पाहणं, अनेक मुख असलेलं, अनेक हात, अनेक पाय असलेलं असं प्रचंड रूप पाहणं हा अर्जुनाला एक कटू अनुभव असणार आहे. पण म्हणजे आपण वाचलं ना की अर्जुन म्हणतो आहे की भगवंता तुमची कटुरस धारण करण्याची इच्छा आहे, म्हणजे त्याच्या मागेच हे काय आहे, अर्जुनाला काय मिळणार आहे भगवंतांचं असं रूप पाहून एक कटू अनुभव, कडू असा अनुभव मिळणार आहे. पण संपूर्ण जगताच्या कल्याणासाठी अर्जुनाला हे विश्वरूप दाखवणं म्हणजे भगवंतांनी ठरवलंय की मला आता संपूर्ण जगताच्या कल्याणासाठी हे विश्वरूप दाखवायलाच हवं. अर्जुनाला ते विश्वरूप दाखवणं हे अतिशय आवश्यक होतं. तर अर्जुनाच्या माध्यमातून भगवंत आहेत ते सगळ्यांना उपदेश देऊ इच्छितात आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाला प्रेरित करतात. आणि म्हणून वेळोवेळी आपण भगवद्गीता वाचतो आहोत तर त्यामध्ये अर्जुन आहे तो विविध प्रश्न विचारतो आणि भगवंत त्याला उत्तर देतात. तर अशा प्रकारे भगवंतांचीच इच्छा आहे की अर्जुनाने विविध प्रश्न विचारावेत आणि म्हणून भगवंत त्याला प्रेरित करतात. मग तो प्रश्न विचारतो आणि भगवंत मग त्याला उत्तर देतात. आणि हे सगळं जे भगवद्गीतेचं मार्गदर्शन आहे त्याचा मग सगळ्यांनाच पुढच्या पिढीला फायदा होणार आहे. तर या उद्देशाने हा भगवद्गीता सांगण्याचा सगळा उपक्रम आहे तो भगवंतांनी हातात घेतलेला आहे.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.